सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या शनिवार 8 नोव्हेंबर 2025 शनिवार दिवशी कार्तिक महिन्यातील संकष्ट चतुर्थी आलेली आहे. छान दिवस आहे. घराची, मुलाबाळांची इडा पीडा, विघ्न, चिंता सर्व दोष घालवण्यासाठीचाच उद्या दिवस आहे. महिलांनो, दादांनो, लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात सर्वांनी, अगदी लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांनी थोड्या थोड्या दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे. खूप छान अनुभव येतील. मुलांना काही दोष असतील, काही ग्रहपीडा असतील किंवा तुम्हाला काही कामात अपयश येत असेल, छान उपाय आहे, करून बघा. थोड्या थोड्या का होईना, एक किमान 5-5 5-5 दुर्वा प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात वेगवेगळ्या टाकायच्या आहे आणि आंघोळ करायची आहे. शारीरिक मानसिक त्रास असतील संपून जाईल. गणपती बाप्पांची अखंड कृपा आपल्याला मिळणार आहे. उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आंघोळीनंतर महिलांनो हे एक पवित्र पाणी घरात नक्की शिंपडून द्या. काय करायचं आहे, थोडंसं पाणी घ्या, त्यात थोडंसं 2-4 थेंब गोमूत्र टाका, गंगाजल टाका, गुलाबजल असेल गुलाबजल टाका, बारीक एक कापराची वडी कांडून टाकायची आहे. थोडंसं तुरटीचा खडा असेल किंवा थोडंसं जाडं मीठ टाकलं चालेल. सगळ्या वस्तू पाण्यात नीट मिक्स करायच्या आहे आणि संपूर्ण घराच्या कान्या कोपऱ्यात थोडीशी हळद जरी टाकली चालेल. संपूर्ण घरात कान्या कोपऱ्यात उंबरठ्यावर हे पाणी शिंपडून द्यायचं आहे. उंबरठा छान पुसून घ्यायचा आहे. तुम्हाला हळदीचं लेपन करायचं करू शकता, नाही केलं तुम्ही हळदीचं लेपन, किमान आपल्या उंबरठ्याला हळदी कुंकू फुलं वाहून माता लक्ष्मीच्या पावलांची पूजा करायची आहे. एखादा दिवा सकाळी संध्याकाळी आपल्या मुख्य दाराशी जरूर लावून द्यायचा आहे. खूप छान दिवस आहे उद्या. नंतर आपल्या देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती असेल तामणात घ्यायची आहे. गणपती बाप्पाला अथर्व शीर्ष पठण करत करत किंवा तुम्ही ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, नाहीतर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा या मंत्राचा जप, तुम्हाला जो मंत्र आवडतो ना, नुसतं ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत जरी आपण आपल्या गणरायाला अभिषेक घातला ना, खूप सुंदर अनुभव येतो. दुधाने, गाईचं दूध येत असेल, पुडीचं जरी येत असेल तुमच्याकडं चालेल, थोडंसं तापवण्याच्या आधी एका वाटीत काढून घ्या महिलांनो आणि आधी स्वच्छ पाण्याने, नंतर दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने आपल्या गणपती बाप्पाला, गौरीपुत्र श्री गणेशाला आपल्याला अभिषेक घालायचा आहे. नंतर आपण ते तीर्थ मुलांना जरूर आवर्जून थोडं का होईना प्यायला द्यायचं आहे. मुलं चिडचिडी असतील, तापट स्वभावाची असतील, शिक्षणात लक्ष देत नाही, नोकरीत वगैरे कुठल्याच कामात यश मिळत नाही, अपयश हाती येत असेल, सर्व आईंनी आपल्या लेकरांना हे तीर्थ जरूर प्यायला द्या. तुमचा उपवास असेल, तुम्ही पिलं तरीही चालेल, पण हे तीर्थ आपण सर्वांनी उद्या जरूर प्यायचं आहे. नंतर गणपती बाप्पांची स्थापना देवघरात छान करायची आहे. तांदळाच्या राशीवर बाप्पाला स्थापन करा किंवा तुमच्याकडं भरपूर दुर्वा असतील, दुर्वा हिरव्यागार दुर्वा छान अशा आसन तयार करा, त्यावर गणपती बाप्पांना विराजमान केलं तरीही चालेल. छान अशी 21 दुर्वांची जुडी स्वतःच्या हाताने बनवायची आहे. महिलांनो, दादांनो, प्रत्येकाने घरात 4 व्यक्ती असतील, 5 व्यक्ती, प्रत्येकाने आपल्या गणपती बाप्पांसाठी स्वतः दुर्वांची जुडी बनवायची आहे. आणि महिलांनी, दादांनी जे विवाहित आहे त्यांनी आपल्या जुडीला उजव्या हातात घ्यायचं आहे. तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे. किमान 21 वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा. आधी गणपती बाप्पांच्या चरणाशी हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. बाप्पाला छान असं हळदी कुंकू ओलं करून लावायचं आहे. कपाळी, पायाशी किंवा अष्टगंध लावत असाल लावा. तुम्ही हळदी कुंकू अर्पण करा महिलांनो. पायाशी थोडंसं हळदी कुंकू दुर्वांच्या जुडीला मागच्या देठाला लावायचं आहे. थोडंसं स्वतःच्या कपाळी लावा. उजव्या हातात जुडी घेऊन तुमची मनोकामना बोलून तुम्हाला ती दुर्वांची जुडी गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायची आहे. प्रत्येकाने हा उपाय जरूर करा. ज्यांच्या लग्नाकार्यात अडथळे येत आहे, मुलगा असो मुलगी असो, त्यांनी स्वतःच्या हाताने दुर्वांची जुडी अर्पण करा. थोडीशी हळद गणपती बाप्पाच्या चरणी लावा, थोडीशी स्वतःच्या कपाळी लावा, थोडीशी हळद दुर्वांच्या जुडीला मागील देठाला लावायची आहे. उजव्या हातात दुर्वांची जुडी घ्या. तुमच्या मनातील जी इच्छा असेल, योग्य ठिकाणी माझं लग्न जुळून येऊ दे, लवकरात लवकर मंगल शुभ कार्य घरात घडून येऊ दे, तुम्हाला जी इच्छा असेल तुमच्या पार्टनरसाठी ती इच्छा बोलून घ्यायची आहे बाप्पाजवळ आणि ती दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे तुम्हाला बाप्पांच्या चरणी. बाप्पाला उद्या एक का होईना जास्वंदाचं लाल भडक फूल जरूर अर्पण करा. तुमच्या घराजवळ जर जास्वंदाचं झाड असेल महिलांनो, 1-2 पानं जरी घेऊन आला आणि फुलासकट 1-2 पानं गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करा. थोड्याशा अक्षता, हळदी कुंकू वाहून घ्यायचा आहे. आधी पान तोडताना झाडाला नमस्कार करायचा आहे आणि फुलासकट एखादं पान येत असेल तर पानासकट एखादं फूल बाप्पाला अर्पण करा. त्या पानावर सुद्धा हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहे. फुलावर सुद्धा हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहे. नंतर तुम्हाला जी मनातली इच्छा असेल ती बोलून घ्यायची आहे आणि बाप्पाला गूळ खोबऱ्याचा किंवा तुम्ही मोदकांचा नैवेद्य दाखवत असाल बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही संध्याकाळी नैवेद्य दाखवत असाल उपवास सोडताना तुम्ही तेव्हा नैवेद्य दाखवा, पण सकाळीसुद्धा थोडंसं सुक्या खोबऱ्याची वाटी घ्या, त्यात जेवढा गूळ भरता येईल तेवढा गूळ भरायचा आहे आणि बाप्पाला बाप्पाच्या चरणाशी नैवेद्य दाखवायचा आहे. संध्याकाळी त्याच गूळ खोबऱ्याचे तुम्ही मोदक बनवले किंवा लहान लेकरांमध्ये तो गूळ खोबऱ्याचा नैवेद्य वाटला ना चालेल. बाप्पाला गूळ खोबरं खूप प्रिय आहे. उद्या प्रत्येक महिलेने बाप्पाजवळ नैवेद्यात गूळ खोबरं जरूर ठेवायचं आहे. उद्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत किंवा चंद्रोदयपर्यंत आपल्या मुलांकडून सुद्धा महिलांनो, दादांनो सेवा करून घ्यायची आहे. सहकुटुंब सहपरिवार सेवा जरूर करा. अथर्वशीर्ष फलश्रुतीसह 11 वेळा जरूर पठण करायचं आहे. मुलांकडून सुद्धा सेवा करून घ्या. तोडकी मोडकी का होईना बाप्पाला सेवा मंजूर आहे, प्रिय आहे. लेकरांकडून सुद्धा बोलून घ्यायचं आहे अथर्वशीर्ष. मुलं हळूहळू हळूहळू शिकायला लागतात. मग गणपती स्तोत्र, संकटनाशन गणपती स्तोत्र सुद्धा 11 वेळा पठण करायचं आहे. नाही एवढा वेळ, किमान एक वेळा अथर्वशीर्ष फलश्रुतीसह पठण करा. एक वेळा गणपती स्तोत्र आणि सर्वांनी मिळून रात्री आरती करायची आहे. उद्या संकष्ट चतुर्थी 8 नोव्हेंबर 2025 शनिवार रोजी संकष्ट चतुर्थीचा चंद्रोदय रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी, 41-42 मिनिटांनी होणार आहे. काही लोक गणपती बाप्पांची सेवा रात्री चंद्रोदयाच्या वेळी करतात, गणपती बाप्पांची आरती करतात, बाप्पांना दुर्वा जास्वंद अर्पण करतात, बाप्पांना गोडाधोडाचा नैवेद्य, संपूर्ण जेवणाचा नैवेद्य दाखवतात. नंतर आपण चंद्राला सुद्धा ओवाळतात. चंद्रोदयाच्या वेळी सर्व सेवा करून बाप्पाला नैवेद्य आरती करून मग उपवास सोडत असतात. तुमची जशी परंपरा आहे संकष्ट चतुर्थी करण्याची, उपवास सोडण्याची, तुम्ही तशाच पद्धतीने करायचं आहे. महिलांनो, उद्या देवघरात सकाळीच गणपती बाप्पांची सेवा पूजा करताना एक देवघरात अखंड दिवा लावून ठेवायचा आहे. विझणार नाही याची काळजी घ्या. जो नित्य नियमाने आपण देवघरात दिवा लावतो तोच दिवा घ्यायचा आहे. पितळाचा, चांदीचा, स्टीलचा तुमचा जो दिवा असेल तो धुवून घ्या, पुसून घ्या. तुम्ही तुपाचा लावत असाल फुलवात टाका, गाईचं तूप टाका. तेलाचा लावत असाल, जे तेल तुम्ही दिव्यांसाठी देवांसाठी वापरता ते तेल टाका. दुहेरी वाट टाकून दिव्याची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. दिव्याखाली काहीतरी आसन द्यायचं आहे. थोड्याशा अक्षता ठेवा, त्यावर दिवा स्थापित करायचा आहे. त्या दिव्यात तुम्हाला एक कापराची वडी टाकायची आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि 2 लवंगा टाकायच्या आहे. तिन्ही वस्तू माता लक्ष्मीला प्रभावित करतात, आकर्षित करतात आपल्या घरात. आणि जो कापूर असतो त्यामुळे सर्व देवी देवता प्रसन्न होतात. ज्या लवंग आहे त्या लक्ष्मी मातेला प्रिय आहे आणि आपल्या घरातली नकारात्मकता घालवण्यासाठी लवंगांच्या वासाने घरातली नकारात्मकता कायमची नष्ट होते. आणि हळद, हळद तर सर्व देवी देवतांना प्रिय आहे. हळद कुंकूशिवाय कुठलीच आपली पूजा पूर्ण होत नाही. हळद भगवान श्री हरी विष्णूंना सुद्धा प्रिय आहे. तर या तिन्ही वस्तू आपल्या देवघरातील दिव्यात टाका आणि अखंड दिवा तेवत ठेवायचा आहे. बघा, उद्या संपूर्ण दिवस रात्र एक दिवा जरूर आपल्या देवघरात तेवत ठेवा. मुलांविषयी जी इच्छा असेल ती दिवा प्रज्वलित करताना गणपती बाप्पा समोर बोला आणि मग दिवा गणपती बाप्पांचं नामस्मरण करा. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः मंत्र बोला आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या घराजवळ जर गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर मंदिरात सुद्धा जायचं आहे. मुलांना घेऊन जा, सहकुटुंब सहपरिवार. शनिवार आहे, मुलं संध्याकाळचे घरी असतील, तुम्ही संध्याकाळी जरी दर्शनाला गेला शांततेत बाप्पाला बरोबर जाताना काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य, दुर्वांची जुडी, जास्वंदाचं फूल, सर्व बाप्पाला प्रिय असणाऱ्या वस्तू बरोबर घेऊन जा. एका मंदिर जर जवळ असेल महिलांनो, एखादा तुपाचा दिवा जरी मंदिरात तुम्हाला बाप्पासमोर लावता आला, एखाद्या कोपऱ्याला तुपाची फुलवाट टाका, गाईचं तूप टाका आणि बाप्पासमोर मातीच्या पंत्या असतील आपल्याकडं दिवाळीच्या आता शिल्लक, त्यातील एक पंती जरी घेतली आणि बाप्पासमोर एक दिवा लावला, मुलांविषयी काही इच्छा असेल तुमची बोलून घ्या. आणि गणपती बाप्पांच्या मंदिरात आपण जी सेवा करतो ना घरी ती तर आहेच प्रभावी, पण जेव्हा आपण मंदिरात सेवा करतो ना ती हजार पटीने जास्त फळ देऊन जाणारी असते. म्हणून उद्या सहकुटुंब सहपरिवार गणपतीच्या दर्शनाला मंदिरात सुद्धा जा, घरी सुद्धा सेवा करायची, मंदिरात सुद्धा करा. आणि प्रत्येक आईने बाप्पासमोर मातीच्या पंतीत तुपाचा दिवा जरूर बाप्पाच्या मंदिरात चरणाजवळ किंवा एखाद्या कोपऱ्यात जरी लावला तरी लावून द्या. बघा, मुलांना इतकी सुख समृद्धी मिळेल, प्रत्येक कामात यश मिळेल, बुद्धी तेजस्वी होईल, शिक्षण, नोकरी, प्रत्येक म्हणजे मुलं तुमची इतकी प्रगती करतील की तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. मुलं जी इच्छा म्हणतील ना ती गणपती बाप्पा जरूर पूर्ण करतील. अशी ही सुंदर सेवा आहे मुलांच्या सर्व इच्छा प्राप्तीसाठी. उद्या असा एक दिवा गणपतीच्या मंदिरात सर्व आईंनी जरूर लावायचा आहे. गणपती बाप्पांच्या मंदिरात जाताना जर किंवा येताना घरी तुम्हाला जर पिंपळाचं झाड दिसलं महिलांनो, दादांनो, तर पिंपळाच्या झाडाखाली जरी तुम्ही आणखीन एक दिवा घेऊन गेलेला असतील, एक दोन पंत्याबरोबर घेऊन जा. तेलाचा लावा, तुपाचा लावा, नियम नाही. पिंपळाखाली सुद्धा एखादा दिवा लावा. नाही दिवा नेलेला तुम्ही एक गुळाचा खडा बरोबर घेऊन जा, पिंपळाखाली ठेवायचा आहे. पिंपळाला स्पर्श नक्की करा, सर्वांनी पिंपळाला स्पर्श करायचा आहे. 21 किंवा 11 प्रदक्षिणा घालता आल्या तुम्हाला पिंपळाला उद्या तर नक्की घाला. दूध पाणी नेलेलं असेल पिंपळाला बुंद्याशी अर्पण करा, नसेल नेलेलं नुसता स्पर्श करून प्रदक्षिणा घालून एक गुळाचा खडा पिंपळाखाली ठेवून घरी यायचा आहे. पिंपळाजवळ प्रदक्षिणा करताना, प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः. लक्ष्मी नारायणांचा मंत्र जपायला अजिबात विसरू नका. सर्वांनी ही सेवा पिंपळाची उद्या जरूर करा, स्पर्श करा. शनिवार एकमेव दिवस असतो जेव्हा आपण पिंपळाला स्पर्श करू शकतो, आपली मनोकामना बोलू शकतो. उद्या संकष्ट चतुर्थी पण आहे आणि लक्ष्मी नारायणांची सेवासुद्धा आपल्या हातून घडणार आहे. सोनेरी दिवस आहे, सोन्यासारखं फळ घेऊन देऊन येणारी ही सेवा आहे, सर्वांनी जरूर करा. उद्या संध्याकाळी महिलांनो गणपती बाप्पांची, आपल्या देवी आईची आरती जरूर करायची आहे, कापूर आरती. आणि कापूर आरती झाल्यानंतर कापूरसोबत तुम्हाला एक वस्तू जाळायची आहे. काय करायचं, छोटासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे तुम्हाला, वाटीत ठेवा, ज्यात तुम्ही कापूर जाळता त्यात तो सुक्या खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा आहे. आणि त्या सुक्या खोबऱ्यावर तुम्हाला भीमसेन कापूर किंवा तुम्ही जो कापूर वापरता देवांसाठी आरतीसाठी तो कापूर जाळायचा आहे. कापूर जाळताना थोडासा सुक्या खोबऱ्याचा तुकडा जरूर घ्या कापराखाली आणि त्यावर कापूर जाळायचा आहे. कापूर जाळताना 5 लवंग किंवा 2 फुलाच्या लवंग त्या कापरासोबत टाकायच्या आहे, जाळायच्या आहे. संपूर्ण घरात तो खोबऱ्याचा, कापराचा आणि लवंगांचा धूर पसरवायचा आहे. नंतर ते भांडं आपल्या उंबरठ्यावर ठेवून द्यायचं आहे. जरासा जास्त कापूर जाळा, म्हणजे जेवढं खोबरं जळेल, जेवढ्या त्या लवंगा जळतील ना, तशी तशी घरातली वास्तुदोष असतील, नकारात्मकता असेल, कुणाची नजरबाधा असेल, मुलांच्या अडचणी असतील, संपूर्ण नष्ट होईल आणि तुमच्या घरातलं वातावरण दैवी पवित्र व्हायला म्हणजे लगेच सुरुवात होईल, सकारात्मक वातावरण तयार होईल. आणि खोबऱ्याचा तुकडा जेव्हा आपण जाळतो ना, गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि जेव्हा लवंग कापरासोबत जाळतो ना आपण, तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होते. खोबऱ्याने वास्तुदोष दूर होतो, पितृदोष दूर होतो आणि घरातली वास्तू नेहमी प्रसन्न राहते. म्हणून या दोन्ही वस्तू उद्या गणपती बाप्पांची आरती झाली की बरोबर तुम्ही 8:30 8:45ला जरी जाळल्या घरात रात्री तरीही चालेल. तुम्ही संध्याकाळी जाळू शकतात. संध्याकाळी देवी लक्ष्मी येण्याच्या वेळी 6:30 ते 7:30 किंवा तुम्ही संकष्ट चतुर्थीचा चंद्रोदय बघत असाल तेव्हा आरती करत असाल गणपती बाप्पांची, आरती करून झाल्यावर जरी तुम्ही 9 वाजेपर्यंत या वस्तू आपल्या घरात जाळल्या ना कापूरसोबत तरीही चालेल. खूप छान अनुभव येतील. उद्या कापूरसोबत या दोन्ही वस्तू महिलांनो आठवणीने जाळायच्या आहे, विसरू नका. बाप्पाची जेवढी सेवा होईल ना उद्या सर्वांनी नक्की करा. घरात पण करा, मंदिरात करा आणि पिंपळाचं पूजनसुद्धा नक्की करा. खूप छान सेवा आहे. मुलांच्या अडचणी लगेच संपतील आणि गणपती बाप्पांची मुलांवर, तुमच्यावर, तुमच्या संपूर्ण कुटुंबावर भरभरून कृपा आशीर्वाद देणारी ही सेवा आहे. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.